ती एक जलपरी होती मानवी शरीर घेऊन ती फिरायला जायची ठरलेल्या वेळी घरी परत गेली तरच ती पुन्हा परी व्हायची तिला आज परतायला उशीर झाला होता ती पाण्यात शिरली पण तिच्या मानवी शरीरात बदल झाला नाही तिला मिळालेले पायी कायम राहिले आता तिला निदान महिनाभर तरी या स्थितीत राहावे लागणार होते तिला कळून आले आपण जल आता जलपरी नाही आपल्या मैत्रिणी आपल्याला सोडून गेल्या आता आपण एकट्या अगदी एकट्या राहिलो पुढच्या आमस्येपर्यंत एकटीने राहायची तिने किनाऱ्याकडे पाहिली वाळूवर गाय व तिचे वासरू उभे होती अतिशय व्याकुळ नजरेने ती दोघे तिच्याकडे पाहत होती त्यांच्याकडे पाहतच जलवंतीला एकदम उमाळा आला ती धावतच पाण्यातून बाहेर आली जलवंतीने गायच्या गळ्याला मिठी मारली वासराच्या आणि गायीच्या डोळ्यात आपल्याविषयी किती आपुलकीची प्रेमाची भावना आहे हे तिला समजून आली आपण अगदी एकटे आहोत ही भावना चुकीची आहे असे तिला आता वाटू लागली जलपरा एकमेकींबरोबर खेळत नाचत पण त्यांच्यापैकी एखादी कोठे राहिली गाळाली तरी त्यांना कधीच खेत वाटत नसे पूर्वी तिच्या मनावर कोणताच परिणाम होत नसे पण आज ती माणसाप्रमाणे रोडू लागली थोड्या वेळाने तिने आपले आसवी पुसली वासराला थोपटले व ती किनाऱ्या किनाऱ्याने चालू लागली तिच्याबरोबर ते गाय व वासरूही चालू लागले काही वेळाने किनाऱ्याच्या बाजूला तिला एक झोपडी दिसली अगदी लहान होती झोपडी ती झोपडीचे दार उघडून ती हळू आत गेली झोपडीमध्ये एक म्हातारी अंधुरणावर तळमळत होती तिला ताप आला होता उठता सुद्धा येत नव्हते झोपडीत एक मुलगी आलेली आहे हे दिसताच तिला समाधान वाटले ती खोल केलेल्या आवाजात म्हणाली मला थोडं पाणी दे जलवंतीने पाहिले भांड्यात पाणी नव्हते तिला काय वाटले कोणास ठाऊक तिने एकदम म्हातारीला म्हटले आई यात पाणी नाही कोठून पाणी आणायचं ते सांगा मी घेऊन येते चटकन मला माहीत नाही कुठं पाणी आहे ते पलीकडे एक लहानसा ओहळ वाहतो त्याचं पाणी रोज आणते मी पण दोन दिवस ताप आल्यामुळे मला ओहळावर जाता आलं नाही जलवंतीने एक भांडे घेतली व ती ओहळावर गेली ओहळ खळखळ वाहत होता त्याचे संगीत सुरू होते पाखरे गात होते जलवंतीला वाटले येथे हलू नये पण तिला थांबणे शक्य नव्हते झोपडीत माथारे पाण्या वाचून तळमळत होती नकळत जलवंतीच्या मनात माथारेविषयी विचार आला त्याच्याकरिता पाणी नेले पाहिजे तिला मदत केली पाहिजे ती संकटात दुःखात आहे तिला मदत करणे आपले कर्तव्य आहे असे वाटू लागले दुसऱ्याकरिता आपण काहीतरी केले पाहिजे हे आता तिच्या मनात उत्पन्न झाली होती जलवंती पाणी घेऊन आली तिने म्हातारीला पाणी पाजले म्हातारीला उत्साह वाटला थोड्या वेळाने तिचा तापही उतरला तिला घाम आला जलवंतीने तिचा घाम पुसून काढला मातीला बराच उत्साह वाटू लागला जलवंतीच्या साह्याने म्हातारीने थोडासा भात शिजवला झोपडीसमोर गाय उभी होती जलवंतीला म्हातारीने दूध काढायला सांगितले म्हातारीने एका पेल्या दूध ओतून ते जलवंतीला प्यायला दिली जलवंतीला ते अमृतापेक्षाही अधिक मधुर वाटले दोघींनी दूध भात खाल्ला म्हातारीला आता पुष्कळ बरे वाटू लागले आता तिने जलवंतीची विचारपूस करायला सुरुवात केली बाळ तू कुठून आलीस मी वाट चुकून इकडे आले तुझं नाव काय माझं नाव जेलवंती ती एकदम बोलून गेली तुझे आईबाब कुठे असतात मला कोणीच नाही मी एकटीच आहे मी एकटीच आहे बाळ मला मुलगा होता तो समुद्रावर धरायला जात असे एके दिवशी खवळलेल्या समुद्राने त्याचा घास घेतला मी म्हातारी माघं राहिली देवाने मला नेलं असतं त्या ठिकाणी तर किती बरं झालं असतं मी फुटक्या नशिबाची म्हातारी रडू लागली जलवंतीने आपल्या नाजूक हातांनी म्हातारीच्या गळ्याला मिठी मारली नंतर तिने तिचे अश्रू पुसले आई किती दुःख करणार होऊन गोललेल्या गोष्टीला काही उपाय आहे का मन आवरलं पाहिजे जलवंती म्हणाली बाळ मन आवरलं पाहिजे हे मला कळतं पण कसं आवरायचं मन अगदी फुटून जाऊन पाहते हृदय मला समजते ते आई नाही बाळ तुला अजून कळणार नाही मुलाच्या मृत्यूनं आईच्या हृदयावर कसा घाप बसतो ते तुला कळणं कसं शक्य आहे का बरं मला कळणार नाही तो आई होशील तेव्हा आईच्या हृदयाची तुला कल्पना येईल म्हातारेच्या मनाचा खड बराच शांत झाला होता तिने जलवंतीला आपल्या कुशीत ओढून घेतले काही वेळ दोघीजणी स्तब्ध बसल्या बाळ तुला कोणी नाही ना काही वेळानं म्हातारी म्हणाली थोड्या वेळापूर्वी मला तसं वाटत होतं आता नाही तसं वाटत गंगामाईच्या चेहऱ्याकडे पाहत जलवंती म्हणाली मलाही तसंच वाटत होतं पण आता मला कळलं आई मला एक मुलगी आहे आई ही पाह तुझी मुलगी तू माझी आई गंगामाईच्या खुशेत शिरद जलवंती म्हणाली बाळ मला म्हातारीला टाकून जाणार नाही ना एक मुलगा होता तो टाकून गेला तशी तू टाकून जाऊ नको बरं नाही आई मी तुला टाकून जाणार नाही तिने म्हातारीच्या तोंडाकडे पाहिली म्हातारेच्या चेहऱ्यावर समाधान दिसत होते